वाहतूक कोंडीवरून ससु ग्रामस्थांचा संताप पंतप्रधानांना आत्महत्येसाठी परवानगी मागणारी पत्रे पाठवली मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खड्डे नादुरुस्त रस्ते आणि वाहतूक कोंडीने ससु नवघर ग्रामस्थांनी आज संताप व्यक्त करत अनोखे आंदोलन केले शेकडो नागरिकांनी स्वतःच्या नावाने पत्र लिहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्हाला आत्महत्येसाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे ही सर्व पत्रे ससून पोस्ट ऑफिस मधून थेट दिल्लीला पाठवण्यात आली नागरिकांनी म्हटले आहे की आयुष्य वाहतूक कोंडीत अडकलेले आहे जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यास आत्महत्येशिवाय पर्याय नाही या आंदोलनाचा महिलांचा मोठा सहभाग होता पोलिसांनी पूर्व सूचना देऊनच हे आंदोलन पार पाडले बिरो रिपोर्ट सिंधू प्रभात माझं नाव सुशांत पाटील मी ससुनगर येथील रहिवाशीच आहे अनेक आम्ही दोन हजार चौदापासून ह्या वाहतूक कोंडीची समस्याला समोर जातो आहे एक पहिलं म्हणजे ब्रिज ब्रिजचं चा काम चालू केलं परत रिपेअर केलं त्याच्यानंतर परत काम चालू केलं त्याच्यानंतर नवीन कोविड लागलं नवीन वर्ष ब्रिजचं काम झालं चालू झालं नंतर कॉन्क्रिटीकरणचं काम चालू झालं आणि आता कॉन्क्रिटीकरणचं अर्धवट काम सोडून आता पुन्हा गायमुख गटाचं काममुळे वाहतूकचं मोठं नियंत्रण चुकलेलं आहे आणि आम्ही अनेक आंदोलन केले अनेक तक्रारी केल्या अक्षरशः गडकरी साहेबांकडे अपेक्षा होत्या का हे या कामाच्या बाबतीत सिरियसनेस असतात पण आता समजलं काही प्रेस कॉन्फरन्समध्ये का ते का सिरियस नाही आहेत म्हणून आता आम्ही त्यांच्याकडूनसुद्धा अपेक्षा सोडलेली आहे आणि इथे वाहतूक नियंत्रणचं अक्षरशः हलगर्जीपणामुळे कुठल्याही प्रकारचं नियोजन होत नाही त्याच्यामुळे आम्ही ठरवले का आत्मनिर्भर कशाला बनायचं त्याच्याविषयी आत्महत्या करण्याची मोदी साहेबांकडे आम्ही परवानगीच मागितलेली आहे आणि मग त्यांनी परवानगी का मागितली आहे त्याच्या आम्ही पत्रामध्ये स्पष्ट उत्तर लिहिलेली आहेत का इकडे तुम्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही इकडे तुम्ही रोडची चौकशी लावत नाही आम्ही अनेक ते तेसुद्धा आम्ही टाकलेलं आहे मग त्याच्यापेक्षा आम्ही जगून करायचं काय त्याच्यापेक्षा आम्ही इकडे तुम्ही आम्ही हयातीत नाही जाऊ सा। तुमच्यासाठी तर आम्ही आम्हाला आत्महत्याची परवानगी द्या अशी आम्ही विनंती केलेली आहे अपेक्षा आहेत मला का उत्तर येईल आम्ही अपेक्षित आहोत की जर इकडे आम्हाला जगवायचं असेल तर त्यांनी इकडचे रोज रस्ते सर्विस रोड पूर्ण करायला पाहिजेत येऊन नुसतं थातूरमातूर नको तिकडे बांधकामं तोडतात नको तिकडे कारवाई करतात जे केलं नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांना जर आम्हाला जगवायचं असेल तर पहिला म्हणजे इकडे वाहतूक शाखा जी आहे त्यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे जर आ, हेवी व्हेकल थांबवल्या पाहिजेत ब बो, मुंबई वडोदरा एक्सप्रेस लवकर झाला पाहिजे जेणेकरून अवजड वाहनं आम्हाला अवजड वाहनं कशी असेल बघायसाठी आम्हाला जावं लागेल अशी अशी आमची अपेक्षा आहे अपेक्षा करतो की आम्हाला जर जिवंत ठेवायचं असेल जे आम्ही पॉईंट लिहिले पत्रामध्ये त्याची पूर्तता करावी तर आम्ही इकडे जीवन जगून आमचं आज या वाहतूक कोंडीमुळे आमची मुलं शाळेत जात आहेत शाळा सुटते दोन वाजता पण ती घरी येतात पाच वाजता आणि त्याच्यामुळे आम्ही आता सकाळी त्यांना शाळेत पण पाठवू शकत नाही आणि आम आमच्या मुलांच्या एक्झाम पण चालू आहेत त्या एक्झाम मिस होत आहेत त्यांच्या त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतोय त्यांचं भविष्यच नाही आहे या पंतप्रधानांनी जर परवानगी दिली नाही पुढ्याचा काय रस्त्यावर काय गाव सोडायला लागेल अजून तेच करायला लागेल कारण गावाच्या बाहेर निघालो की ट्रॅफिक चालू होते आमदार मंत्री आमदार खासदारांच्या गाड्या आउट साईड न जात आहेत आणि आमच्या गाववाल्यांच्या गाड्या आल्या की पोलीस पहिला विचारत आहे की कोणती गाडी आहे आमच्या गाड्या सोडत नाहीये